पण हे वेगळं समीकरण जर येत्या काळामध्ये दिसलं राज्यामध्ये तर ठाकरे ब्रँड ज्याचा खूप गवगवा केला गेला त्या ठाकरे ब्रँडच्या विश्वासार्हतेवरती कसा परिणाम होईल, त्याचा कसा फटका बसेल?
बघ, एकीकडे जर बघितलं तर महायुती सध्या बाळासाहेब ठाकरे यांनी जी प्रेरणा दिलेली आहे त्या प्रेरणेवर चालत असल्याचं मत महायुतीचे अनेक नेते व्यक्त करताना बघायला मिळतात. महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँड म्हणजेच केवळ बाळासाहेब ठाकरे असं देखील मत व्यक्त करताना दिसतात. मात्र सध्या या ठिकाणी ठाकरे ब्रँड म्हणून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याकडे एकत्रित पाहिलं जातं. महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँड हा मराठी माणसासाठी अत्यंत जवळचा विषय आहे आणि हाच विषय एक मराठी माणसाला एकत्र ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे.
अर्थातच हाच ब्रँड जो आहे वैदेही, तो मराठी माणसाला एकत्र ठेवण्यासाठी महत्त्वाचा आहे आणि तशीच उत्सुकताही काही गेल्या महिन्यात आपण पाहिली होती.
अशाच परिस्थितीत.
मात्र आता जर भूमिका बदलली जाईल, समीकरण बदललं गेलं तर मतदारांवरती याचा परिणाम होईल हेही नाकारता येत नाही. धन्यवाद, अगदी सविस्तर आपण अपडेट दिली आहे. वेळोवेळी तुझ्याकडनं अपडेट घेत राहू.